गुजरात राज्यातील सुरेंद्रनगर जिल्ह्याच्या सीमेवर गोपीनाथ येथे दिनांक एकवीस ते तेवीस जूनपर्यंत ही संसद चालली. बावीस तारखेला विश्व उंट दिवस जागतिक उंट दिवस म्हणून साजरा करण्यात आला. जवळपास अठरा राज्यातील आणि सहा देशातील धनगर मालाधरी मालधारी पशुपालकांनी या संसदेत सहभाग नोंदविला होता. महाराष्ट्रातून अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. देश विदेशातील तीनशे प्रतिनिधींनी धनगर मालधारी यांच्या वाड्यांवर भेट दिली. धनगर मालधारी समाजाची जीवन जगण्याची पद्धत, चालीरीती, परंपरा, देवदेवता आणि संस्कृती समजून घेतली आणि त्यांच्या वाड्यांवर जागतिक उंट दिवस साजरा केला. यावेळी साऊथ एशिया पास्टोरलिझम अलायन्स देशातील धनगर मालधारी पशुपालकांना कोणकोणत्या समस्या भेडसावत आहेत, ग्लोबल वॉर्मिंगमुळे या व्यवसायांवर होणारे परिणाम, grazing policy, common cultural climate या विषयांवर सखोल चर्चा करून उपाययोजना करण्याचा निर्णय घेण्यात आला.
लोक नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, त्याचप्रमाणे मंगोलिया, कझाकिस्तान अशा पाच सहा राज्यातले प्रतिनिधी उपस्थित होते.
देशातले.
देशातील. एक्सक्यूज मी नाही लारा, एक मिनिट, एक फोटो घ्या आमचा.
व्हिडिओ चालू आहे.
आणि आता हा माझ्याजवळ आता ह्या कझाकिस्तानच्या अ, अम, लारा म, मॅडम आहेत. आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. How are you surrounding?
Mm, thanks. Hi, I'm Eleonora from Kyrgyzstan. It's so nice to see camels in real life. Uh, before I saw them only far apart, and it's so amazing to see them this close. And uh, this is just amazing. <laughs> Yeah.
Very good. Thank you, thank you, thank you.
Yeah, yeah. Welcome.
ह्या होत्या ना- लारा मॅडम, या कझाकिस्तानवरून इथं आल्या होत्या. त्यातून आणि श्रीलंका वगैरे तिकडे काय म्हणा, श्रीलंका वगैरे तिकडचे पण लोक आलेले आहेत अ, बऱ्यापैकी इथे आमचे, अ, लालजीभाई वगैरे आम्ही सगळे आलो आहेत.
बांगलादेश, श्रीलंका.
लाईव्ह करू तुम्ही नितीन भाऊ.